सांगली जिल्हा परिषदेचेमाजीउपाध्यक्ष लोकनेते शिक्षणमहर्षी स्वर्गीय बसवराजकाका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण प्रसंगी उपस्थित राहिलो. स्वर्गीय बसवराज काकांचे सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रामध्ये महत्त्वाचं योगदान राहील. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे एकोणऐंशी पासून झाली. त्या काळात ते जत पंचायत समितीवर राज्यातले सर्वात तरुण सदस्य म्हणून विजयी झाले. तब्बल तेरा वर्ष त्यांनी पंचायत समितीवर दमदार कामगिरी करत दुष्काळी जनतेला न्याय दिला, जो नेहमीच स्मरणात राहील. दोन हजार सातला जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली आणि त्याचं त्यांनी सोनं केलं. जिल्ह्यातील पहिल्या फळीतील नेते म्हणून त्यांनी निर्माण केलेला दबदबा नेहमीच अनुभवत आलो. जतच्या राजकारणात त्यांच्या गटाची भूमिका कायमच निर्णायक ठरली. संख येथे एकोणीसशे एकोणनव्वदला निलांबिका शिक्षण संस्थेची स्थापना करीत शिक्षणाची गंगा त्यांनी दारोदारी पोहोचवली. त्यांनी लावलेल्या रोपट्याचं आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालंय. त्यांच्या समृद्ध विचारांचा वारसा आपण कायमच तेवत ठेवू. सोहळ्यास माननीय केंद्रीय मंत्री खासदार शरदचंद्र पवार साहेब, खासदार विशालदादा पाटील, आमदार जयंतरावजी पाटील, आमदार अरुणअण्णा लाड, कर्नाटकचे माजी मंत्री माननीय शिवानंद पाटील, आमदार रोहित पाटील, माजी आमदार विक्रमदादा सावंत, श्री सुभाष पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. A one update news.